नगरपालिका निवडणुकीची रणधुमाडी सुरू झालेली आहे त्याच्यामध्ये आपली भूमिका काय असणार आहे कसं आपण त्या गोष्टीला स्पष्ट करणार नगरपालिकेची रणधुमाडी चालू झाली आहे आणि माझी जी भूमिका आहे ती नेहमीप्रमाणे जोरदारच राहणार आहे कारण या भुसावळ शहर हेच आम्ही टार्गेट केलेलं आहे आणि भुसावळ शहरातच पूर्ण लक्ष देऊन नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार पक्षाचा झेंडा फडकवायचा आहे अशी आमची भूमिका आहे हो जसं की आता या वेळेला बरेचशे युवक पुढे येत आहेत युवक आहेत चांगले युवक आहेत जे समाज क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करत आहेत त्यांच्यासाठी आपण युवकांसाठी जवळजवळ सत्तर टक्के तिकीट जे आहेत ते युवकांसाठी दिले जाणार आहेत आणि त्या युवकांसाठी दिले जाणार आहेत की ते जनतेसाठी भांडून काम करून घ्यायची ताकद ठेवतील नगरपालिकेकडनं काम करून आणि चांगल्या क्वालिटीचं काम करून घ्यायची ताकद ठेवतील अशा युवकांना मोठ्या प्रमाणात संधी देणार आहोत जे ठेकेदारीच्या हिशोबाने जे नगरपालिकेत जातात त्यांना सोडून त्या ठिकाणी आम्ही युवकांना संधी देणार आहोत भाऊ जसं की गुजरातमध्ये दोनच म्हणजे जे आहेत पक्ष सर्व नेट मानलं जात सर्वप्रथम तर तुम्हाला सर्व सर्वप्रथम स्थानवर ठेवलं जाते की सगळ्यात पहिले संतोष भाऊकडनं सगळ्या गोष्टी फायनल करून घ्यायच्या आहेत पण मात्र काही गोष्टी तुम्ही जे कार्यकर्तापर्यंत समजा तिकीट मिळालं नाही आणि ते तुम्हाला नाराज होत आहे त्यांना कसं आपण हँडल करणार आहे त्या कार्यकर्त्यांना आहे की सीट पन्नास आहे आणि पाचशे लोक मागतील तर सीट तर पन्नासच दिल्या जातील मग साडेचारशे कार्यकर्त्यांना कसं ऍडजस्ट करायचं त्याची कल्पना मला आहे त्याच्यामुळे त्यांना पुढील भविष्यात कुठे ना कुठे आम्ही सांभाळून घेणार आणि कशा पद्धतीने सांभाळायचं त्यांना पदं द्यायची चांगले चांगली जे काही पदं देता येतील ती आम्ही देतो कारण सामान्य कार्यकर्त्यांना मोठं करायचं काम आम्ही केलंय आजही करतोय आणि उद्याही करू त्याच्यामध्ये आमचा बदल होणार नाही असा एक प्रश्न अजून पडलेला आहे भाऊ जसं की आपण सगळ्यांना माहितीच आहे की निवडणुकी एकदम अठ्ठावीस दिवसाची आता यावेळी पहिल्यांदा राहिलेली आहे त्याच्यामध्ये फॉर्म भरणे आहेत माघार घेणं आहे आणि मात्र आपल्याला शेवटचे चार दिवस पाच दिवस प्रचाराला भेटत आहे ते कसे रणनीती कसं त्याच्यावर काम करणार आहेत आता कसं आहे मला तर असं वाटतं की आमच्यापेक्षाही जास्त जनता आतूर आहे की लवकर मतदान व्हायला पाहिजे आणि जनता इतकी त्रस्त झालेली आहे इतकी संतापात आहे की जनतेला हे आठ दिवस तुम्ही पंधरा दिवस अठ्ठावीस दिवस म्हणताय पुरायला पंधरा दिवस दिले असते तरी जनतेला आवडलं असतं किंवा चला आम्ही संकटातून बाहेर निघणार आहे म्हणून हा जो कर्मी कालावधी आहे हो हा जनतेसाठी सुद्धा चांगला आहे आणि ज्यांना लोकांना निवडून द्यायचं ते देतील तो आपण आज जे मौजूदा उन्होंने भुसाळ शहर में दो क्षेत्र हैं एक जो भाग आहे एक विकास का भाग आहे का जहा पे विकास नहीं हुआ अगर आप नगर पालिका इसमें सफल होते इस चुनाव में तो आपका काम कैसे कैसा आप सबसे माइनॉरिटी के एरिया में पहले काम करेंगे या पूरे शहर में विकास देखो अपन ने आज तक जो भी काम किया है वो पूरे शहर में किया है ना इधर ना उधर ना माइनोरिटी न मेजोरिटी धंधा विषय शहर के लोगों ने वोटिंग किया है उनको सबको अपन ने काम करना चाहिए इसे हमारी भावना है अपन नगर अध्यक्ष उम्मीदवार कौन है आज अपन करना था तुमचं नगराध्यक्ष नाही अजून नाही अजून उद्या आणि परवा दोन दिवस फार्म आल्यानंतर मग त्यांचे मुलाखत घेतल्यानंतर मग डिक्लेअर पहिल्यापासूनच म्हणजे सगळे भुसावळ पण तुम्हाला एक शिल्पकार म्हणून तुमची ओळख आहे या ठिकाणी की ते सगळ्यात जास्त विकासाचे काम आपल्या माध्यमातून गुसावट शहरात चाललं आहे तर आपल्यासाठी सत्ता आवश्यक आहे का विकासासाठी किंवा इतर कोणत्या कामासाठी सत्ताच पाहिजे का किंवा फक्त संतोष भाऊचं नाव जिथे आले त्या ठिकाणी काम अशी लोकांची इच्छा पण या ठिकाणी दिसून येत भुसावरचा विकास करायसाठी भुसावळ नगरपालिकेची सत्ता असलीच पाहिजे त्याच्याशिवाय विकासच होऊ शकत नाही कारण जर अधिकार नाही राहणार तर बाकीच्या विषयाला काही अर्थ नाही आणि जर का सरकारी जे आता सरकार आहे त्या सरकारच्या विरोधात किती ओरडले तर ते झोपायचं ढोंग करतात त्यामुळे तुम्ही कितीही तक्रारी केल्या त्यांच्या तो त्यांची सत्ता आहे ते आणि त्यांची माणसं बसले आहेत तर ते झोपेचं ढोंग करणार ते कधीच ऐकून घेणार नाही भाऊ जेव्हा आपण नगराध्यक्ष झाले होते हो म्हणजे आपण बघू शकतो की तो जो माहोल होता ते आपण जेव्हा नगर अध्यक्ष झालेली होुसावळ शहरामध्ये पूर्ण अतिशय एकदम एकाच नावावर संतोष बोल त्याच्यानंतर आपण आमदार झाले तर सगळं कडे तोच चर्चावरती संतोष बोड मात्र त्यावेळीचे संतोष भाऊ आणि आजच्या संतोष भाऊ मध्ये काय अंतर आहे त्यावेळेच्या संतोष भाऊ मध्ये आजच्या याच्यामध्ये काहीच फरक नाही आहे फक्त इतकं झालं आहे की परिस्थिती जी आहे शासन बदललं आणि शासन बदलल्यामुळे ज्यांच्या हातात सत्ता आली ते गब्बर झाले आणि ते गब्बर जे आहे आज आपल्या भुसावळला हे करतायत आज बेरोजगारी मोठ्या प्रमाणात त्यानंतर मुंडगिरी गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात विकासाच्या नावाने पैसा खाणं मोठ्या प्रमाणात एक रस्ता एक वर्ष टिकत नाही सहा महिने टिकत नाही अशी पोझिशन आहे ब्लॉक कुठे कुठे बसवले गेले ब्लॉकचा किती मोठा विषय आहे ते सुद्धा सर्व आता धीरे धीरे आम्ही सांगू तुम्हाला पेवर ब्लॉक बसवण्याचं काय कारण अलग लक्षात बाकीचे काय काय कारण आहेत आणि एकेका एक ठिकाणी तीन तीन दार काम झालेलं आहे कागदोपत्री आणि केलं एकच दार आहे मोजमाप मध्ये सुद्धा फॉल्ट आहेत सर्व भरपूर विषय आहेत जनतेचा एक प्रश्न आहे पंधरा दिवसाआड भुसावळ शहरात पाणी येत आहे तर जनता त्रस्त झालेली आहे तर त्याला जबाबदार कोण आहे जनतेला माहिती आहे आणि मग जनतेला हीच तर वेळ आहे की जे पंधरा दिवसात नंतर पाणी देणे ते बी गडून पाणी देणे आपण मागील वीस वर्षांपासून जर चर्चा केली की आजपर्यंत सर्वसामान्य जनता रोड असेल नाले असेल पाणी असेल स्ट्रीट लाईट असेल याच मुद्द्यावर इलेक्शन होतात प्रत्येक वेळेला दोन हजार पंचवीस ची लढत आहेत तर आपण कोणत्या मुद्द्यावर इलेक्शन लढणार आहे आपण थोडं बनवणार नाले बनवणार सगळ्यांचे आश्वासन असतात आपलं काही विकासाचं धोरण आहे धोरण आहे ते आम्ही आता जाहीर सभेमध्ये डिक्लेअर करू आज जर डिक्लेअर केलं तर समोरच्यांना त्याची संधी मिळेल आणि ते तुम्हाला माहिती आहे शेवटी आमच्याच पावलावर पाऊल ढून पैदा झाले लक्षात बाकीचा विषय नाहीये म्हणून थोडं तो, तो, शाध्यतऱ्या देऊ सर्व अमृती योजना नाम ना काही बोड घोटाळा की काही अगर पाणी जगा अगदी बघा अमृत योजनेच नाव इतकं सुंदर ठेवण्यात आलं होतं अमृत योजना पण यांनी त्या योजनेला एक जहरीली योजना करून टाकली पाण्याच्या टाक्यांच्या संदर्भात परिस्थिती जाऊन बघा पाइपलाईनच्या जा संदर्भात जाऊन बघा काय काय होते खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि हा भ्रष्टाचार जोपर्यंत नगरपालिकेची सत्ता चांगल्या माणसांच्या हाती देणार नाही तोपर्यंत हा भ्रष्टाचार बंद होऊ शकत नाही आणि त्यामध्ये विकास म्हणजे काय नुसते ठेकेदारीसाठी रस्ते गटरी करणे आणि बोगस बिलं बनवणे हा विकास आहे विकास सर्व्या दृष्टिकोनातून झाला पाहिजे बेरोजगारीच्या संदर्भात असो त्यानंतर कामाच्या संदर्भात असो त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे काय की गुंडगिरी कमी झाली पाहिजे आज भुसावळमध्ये सर्वात मोठा विषय जर असेल तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या नंतर सर्वात जास्त गर्द आणि गांजा विकला जात असेल तर तो भुसावळ मध्ये विकला जातोय हे एक मोठा विषय आहे भाऊ जसे की महायुती आणि महाविकास आघाडी महायुतीचे महा जितकेही नगरसेवक या ठिकाणी आहेत ते सगळं म्हणजे पैशापासून सगळे भरपूर दणगड झालेले आहेत सगळे आपण कसं तोड देणार कसं हे करणार जे पैशाने दणगड झालेले आहे ज्यांनी जनतेचा पैसा खाल्लेला आहे ती जनता काढेल ना आणि आता एक काढतील ना हे सुद्धा पैसा काढतील आणि जनतेला माझी विनंती आहे की कोणीही आपलं नुकसान करून घेऊ नये यांना सोडू नका यांनी जसं खटमल सारखं रक्त पेल आहे तसं तुम्ही यांचं खटमल जे आहे ना सर्व खटमलची औषध टाकून या खटमलांना तुम्ही व्यवस्थित जागा दाखवा सगळ्यांसाठी मेसेज आहे फक्त एकतर्फा मेसेज आहे सर्वांसाठी मोठ्या खटमलांपासून तर लहान खटमलपर्यंत दुसरे मोठ्या खटमलपासून तर लहान पर्यंत बस <laughs> press the bell icon on the youtube app and never miss another update